राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल हे अत्यंत अनपेक्षित, चमत्कारिक आणि धक्कादायक लागलेले आहेत. खरं म्हणजे कोणतंही वातावरण महायुतीच्या बाजूने नसताना तब्बल विरोधी पक्ष ठेवायचा नाही या हेतून हे जे निवडणुका पार पडल्या, त्या निवडणुका महायुतीनं फक्त आपल्या सत्तेचा गैरवापर करून ईव्हीएम या यंत्राच्या द्वारे ह्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. एकंदरीत निकालानंतरचं जे वातावरण आहे महाराष्ट्रातलं, सर्वसामान्य मतदार ज्याने मतदान केलं त्याचाही विश्वास आपल्या मतदानावरती बसत नाही. आपण महायुतीला मतदान केलं नाही, महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं नाही, आपण महायुतीच्या विरोधातल्या उमेदवाराला मतदान केलं, अशा भावना गावोगावचे मतदार चौका चौकामध्ये, कट्ट्या कट्ट्यावरती, ग्रामपंचायतीच्या पारावरती बसून, चहाच्या टपऱ्यांवरती बसून करत आहे. जो निकाल लागला त्याचा जल्लोष महायुतीने केला नाही आणि महाराष्ट्रातली जो मतदार आहे तो देखील या निकालावरती विश्वास ठेवत नाही आणि म्हणून महायुतीनं हा जो निकाल जिंकून घेतला तो ईव्हीएमच्या या यंत्राच्या माध्यमातून सत्तेचा गैरवापर करून त्यांनी हा निकाल घेतलेला आहे. खरं म्हणजे ही लोकशाहीची हत्या आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जी प्रगल्भ अशी लोकशाही या महादेशाला दिली, त्या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम, नख लावण्याचं काम इथल्या भाजप सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून केंद्रातली सत्ता हाताशी घेऊन वेगवेगळी राज्य आपल्या ताब्यामध्ये घेण्याचं काम, राक्षसी सत्ता ताब्यामध्ये घेण्याचं काम हे भाजप करत आहे. लाडकी बहीण योजना असेल किंवा निवडणुकीच्या तोंडावरती बटेंगे तो कटेंगे असेल, एक है तो सेफ है अशा पद्धतीनं घोषणा देऊन हुलकावणी द्यायचं आणि दुसरीकडे मात्र ईव्हीएमच्या माध्यमातून आपले उमेदवार निवडून आणायचे. आणि म्हणून बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं लोकशाहीच्या माध्यमातून, ती लोकशाही आता राहिलेली नाही. संविधानामध्ये मतदानाचा अधिकार दिला, आपलं मत आपण देतो, परंतु कोणत्या पक्षाला ते मत जातंय, कोणत्या उमेदवाराला ते मत जातं हे कळत नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारिणीने निर्णय केला आणि गेल्या 3 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम हटाव देश बचाव साठीची जी मोहीम सर्वसामान्य गावामध्ये जाऊन, लोकांच्या मध्ये जाऊन मतदारांच्या पुढे स्वाक्षरी अभियान राबवण्याचं काम महाराष्ट्राभर वंचित बहुजन आघाडी करत आहे. शेवगाव तालुक्यामध्ये, आज शेवगाव शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांचा ईव्हीएम वरती विश्वास नाही अशा सगळ्या मतदारांना आव्हान करत आज ही सकाळपासून 10 वाजल्यापासूनची स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. आतापर्यंत किमान एका तासाभरामध्ये 300 ते 400 मतदारांनी या ठिकाणी स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या की या देशातलं संविधान धोक्यात आहे, या देशातली लोकशाही धोक्यात आहे आणि जेव्हा संविधान आणि लोकशाही धोक्यात असते तेव्हा राष्ट्र देखील धोक्यात आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये होणाऱ्या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजे आणि ईव्हीएम हद्दपार केलं पाहिजे, अशी एक आव्हान करून 3 तारखेपासून तर 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे अभियान चालणार आहे. आणि म्हणून गावागावामध्ये एकच नारा दिला जातोय, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, धन्यवाद.
देश बचाव, देश बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव, देश बचाव.